श्री रामनवमी यावेळेस सतरा तारखेला म्हणजे बुधवारी येत आहे. ही जी रामनवमी आहे हिंदू धर्मामध्ये हिला फार विशेष महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार राजा दशरथाच्या घरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्म झाला. तसेच भगवान श्रीरामाची पूजा विधिपूर्वक केली जाते आणि रामनवमीला काही खास गोष्टी केल्या जातात. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. भगवान श्रीराम भगवान विष्णूचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांना त्रेतायुगामध्ये अवतार घेतला असं म्हणतात. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चा केल्याने विशेष असे फळ प्राप्त होते. या दिवशी देशभरातील राम मंदिरांमध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि रामजन्मोत्सवात साजरा केला जातो. रामनवमीच्या पूजेसोबत अशा काही खास गोष्टी आपण केल्या तर आपल्या अडचणी खूप दूर होतात आणि आपल्यावर श्रीरामांची कृपा कायम राहते. तर अशा कोणत्या खास गोष्टी आहेत तेच आता आपण जाणून घेऊया. पहिलं म्हणजे धनलाभाचे योग मिळवण्यासाठी श्रीरामांच्या मंदिरामध्ये आपण जायचे. त्या मंदिरात भगवा ध्वज दान करायचा आणि पिवळ्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करायचा. केशरयुक्त दुधा दुधाने भगवान श्रीरामांचा अभिषेक करायचा, त्यामुळे धनलाभाचे योग निर्माण होतात. या दिवशी रामायणाचे पठण करून भगवान राम प्रसन्न तर होतातच, परंतु रामभक्त हनुमानसुद्धा प्रसन्न होतात, ज्याने घरात सुखसमृद्धी आणि धनसंपत्ती वाढते. एक असा मंत्र ज्यामुळे या मंत्राने राम अगदी मनापासून प्रसन्न होतात. कोणत्याही राम मंदिरात जायचं, या मंत्राचा एकशे आठ वेळा जप तुम्ही करायचा आहे. श्रीराम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नामवरानने. हे रामरक्षेमधलं जे छोटासा मंत्र आहे तो आपण एकशे आठ वेळा म्हणायचा आहे, ज्यामुळे देव लवकर प्रसन्न होतात आणि घरामध्ये अगदी सगळ्या गोष्टींची कमतरता न होता सगळ्या गोष्टी छान टिकून राहतात. त्यामुळे आपण ह्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. तसेच माता सीतेच्या चरणीसुद्धा शेंदूर लावायचा आहे. रामनवमीच्या दिवशी शेंदूर लावलेल्या हनुमानाची मूर्ती शेंदूर सीतामातेच्या चरणी लावायचा. नंतर सीतामातेला तुमची इच्छा सांगून भक्तिपूर्वक नमस्कार करून परत यायचं. रामनवमीच्या दिवशी असे तीन वेळा म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ केल्यामुळे सर्व प्रकारचे अडथळे दूर तर होतात, परंतु घरातली सुखशांतीसुद्धा नांदते. अडथळ्यांपासून मुक्त होण्यासाठी काय उपाय आहे? तर या दिवशी प्रभूंची पूजा करून श्रीरामस्तुतीचा पाठ करायचा आणि तुम्ही सुंदरकांडचाही पाठ करू शकता. असे केल्यामुळे ते लवकर प्रसन्न होतात. तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने श्रीरामाला अभिषेक करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. सुखी वैवाहिक जीवनासाठी काय करायचं? तर रामासह माता सीतेची सुद्धा पूजा करायची, त्यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते.
आत्मशुद्धी आणि मुक्तीसाठी या सगळ्या गोष्टींचे आपण नियम पाळलेले आहेत. तर तुम्ही श्रीरामाची पूजा अशा प्रकारे केले तर तुम्हाला कायम सुखसमृद्धीचं सतत तुमच्यावरती आशीर्वाद राहतील. घरात सुखसमृद्धी शांतता तर नांदेल. या दिवशी गरिबांनासुद्धा तुम्ही अन्न द्या आणि धनधान्य देऊन त्यांनासुद्धा पिवळे वस्त्र जर तुम्ही दान म्हणून दिले तर त्याच्यामध्ये सुद्धा आपला खूप फायदा असतो. आणि म्हणून या दिवशी आपण ह्या गोष्टी करायच्या आहेत. रामनवमीचा महत्त्वाचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो आणि रामनवमी म्हणजे आपला पतीसुद्धा रामासारखा निश्चल म्हणजेच पवित्र आणि कुठल्याही बाबतीत तो स्थिर असेल, म्हणजे निश्चल. एखाद्या आपल्या गोष्टींवरती आपण एखादं मत आपलं ठाम केलं तर जसं श्रीराम आपल्या मतांवरती ठाम असायचे त्याचप्रमाणे आपले पतीसुद्धा निश्चल राहावेत, एखाद्या मतावर ठाम राहावेत आणि त्यांनी ते मनापासून एखादी गोष्ट करावी, यासाठी ह्या रामाच्या या गोष्टी आपण करायच्या आहेत खास रामनवमीच्या दिवशी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा, लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर
तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.